लिलावाच्या आडून खरं तर या वेळेला सरकारी थकबाकी वसूल होणार आहे आणि म्हणूनच हा लिलाव होऊ द्यायचा का नाही याबाबत विविध प्रकारची मतमतांतरं लक्षात येत आहेत. हा वाद एकीकडे आणि त्यात सुद्धा सरकारी थकबाकीची वसुली दुसरीकडे असा हा प्रकार आहे. लिलावामध्ये ठेवली जाणारी एम एफ हुसेनची पंचवीस चित्र ही गुरुस्वरूप श्रीवास्तव या कर बुडव्या उद्योजकाकडून जप्त करण्यात आलेली आहेत. ती गुरुस्वरूप श्रीवास्तवनं काही कोट्यवधी रुपये खर्च करून एका लिलावात विकत घेतली होती आणि तेव्हापासूनच गुरुस्वरूप श्रीवास्तवच्या भोवती अनेक वाद फिरू लागले. गुरुस्वरूपनं विकत घेतलेल्या या चित्रांचा बारा जून रोजी मुंबईमध्ये लिलाव होणार आहे. त्यासाठी उच्च न्यायालयाच्याकडून मंजुरी मिळवण्यात आलेली आहे. अर्थात हे सगळं कोण करतंय तर कर्ज बुडवल्याच्या प्रकरणामध्ये आरोप करण्यात आलेला गुरुस्वरूप श्रीवास्तव हा राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघ म्हणजेच ज्याला आपण नाफेड म्हणतो त्याचा देणदार आहे. नाफेडनं ही सगळी चित्र जप्त केलेली आहेत. M F Husain on artist vision of the X X century या शीर्षकाच्या खाली हा लिलाव होणार आहे. एक्स एक्स सेंचुरी म्हणजेच विसावं शतक. त्यात हुसेनच्या ओ पी सी ई म्हणजेच our planet called अर्थ या मालिकेचा भाग असलेली पंचवीस चित्र विकली जाणार आहेत. वादग्रस्त उद्योगपती गुरुस्वरूप श्रीवास्तव याच्या स्वरूप ग्रुप ऑफ इंडस्ट्रीशी संबंधित दोनशे छत्तीस कोटी रुपयांच्या कर्जांनी हे प्रकरण चर्चेत असताना त्यातून काही चित्रांची विक्री घडवून नाफेड हुसेनची पंचवीस दुर्मिळ चित्र बाजारात आणतंय. या लिलावातून त्यांना किमान पंचवीस कोटी रुपये मिळावेत अशी इच्छा दिसतीये. अर्थात नाफेडला गुरुस्वरूप श्रीवास्तवकडून दोनशे छत्तीस कोटी रुपये वसूल करायचे आहेत.